अ, रामकृष्ण माऊली, अ, आपला म्हणजे परिचय आणि ते दिंडी जात असताना तुम्ही दिसलेत तर तुम्ही म्हणजे झेंडूबामचं वाटप करत होते, असं वाटलं हो तुमचं आमचं एक म्हणजे आनंद पायी वारीचा असे या माध्यमातून आम्ही हितगुज ठेवलेले आहे.
रामकृष्ण. हा हा बर. बर.
तर ते हितगुज करत असताना मी तुम्हाला याकरता एक तुमची हितगुज तुमचं हे करतोय की तुम्ही जे हे करता यापासून तुम्हाला काय लाभ झाला किंवा तुम्हाला यापासून काय वाटते आणि कशाकडे तुम्ही वाटप करता. ही दिंडी गेलेली दिंडी कोणती आहे?
ही जय गजानन माऊली.
परिचय तुमचा परिचय सांगा परिचय.
ही जी पालखी गेलेली आहे ही आपल्या गजानन महाराज पादुका संस्थांची पायीवारी दरवर्षी प्रमाणे आपल्या पंढरीकरिता निघते. दोन हजार तेराला मी अकोटफैल पोलीस स्टेशनला कार्यरत असताना तिथून पालखी गेली, तेव्हापासून ड्युटी माझी पालखीला लागली होती. तर मग व एक सेवा म्हणून तेव्हापासून पालखी ते काढत होतो. मग काही वाटप करावं अशी संकल्पना मनात आली. ती संकल्पना परिपूर्ण म्हणून काही थोडं जे काही आपल्याकडून होत होतं त्याच्यातून काही थंड पेय वाटप वगैरे काही आता थोडं कालांतराने व्यवस्थित म्हणजे जसं पाहिजे जे जे आपल्याला नियोजन येत आहे पालखीचं त्या नियोजनानुसार आपण की बा काय त्यांच्याशी तुमच्या पालखीवाल्यांची हितगुज करून बा काय कमतरता म्हणजे कोण्या गोष्टीची पाहिजे त्या उद्देशाने आपण आपल्याकडून फुल नाही फुलाची पाकळी म्हणून एक गजानन माऊलीच्या आशीर्वादाने आपण त्याची पूर्तता करण्याचा एक प्रयत्न करतो थोडासा.
अं, मला आणखी एक विशेष वाटलं, पोलीस डिपार्टमेंट म्हटल्यानंतर <clears throat> बऱ्याच लोकांनी ते बदनाम केलं, मला असं वाटतं बदनाम नाही, कारण पोलीस पोलीस जे कार्य आहे ते कार्य अशा प्रकारचं आहे जसं परित्राण आहे साधुना विनाशायचे दुष्कृताम धर्मसंस्थापनार्थाय संभवामी युगे युगे, हे देवाचं ब्रीद वाक्य आहे गीतेमध्ये बोललेले. पण तसंच तुमचं जे पोलिसांचं ब्रीद वाक्य आहे ते काय आहे? सदरक्षण आहे.
सदरक्षण आहे, खलनिग्रहण आहे
हा, म्हणजे सदरक्षण आहे म्हणजे सज्जनाचं रक्षण करणे, खल खलनिग्रहण आहे म्हणजे म्हणजे अशा प्रकारे हे जवळजवळ जे गीता सांगते तत्व सांगते त्या प्रकारचं ही सुद्धा कार्य आहे.
आणि दुर्जनांचा
तुमचं कार्य चांगलं आहे. पण या ठिकाणी तुम्ही दिंडीला हे म्हणजे झेंडूबाम जे वाटले किंवा जे हे, कारण चालताना या वारकऱ्यांना दोन तीन गोष्टी त्रास होतो, चालणे म्हणजे पायामध्ये पेन येणे, हातामध्ये पेन येणे, काय तर चांगलं आहे.
हा
तर भगवान परमात्मा तुमच्याकडून अशाच प्रकारे सतत सत्कार्य करून घेऊ ही एक आज म्हणजे माऊली चरणी प्रार्थना करतो. तर गजानन महाराज पादुकाबद्दल तुमचा म्हणजे असा योग कसा आला?
गजानन महाराज पादुका संस्थान, कारण की मी मुंडगावच्या बाजूने शिरसोलीला राहतो, माझं गाव शिरसोली आहे.
बर. हम्म.
त्याच्यामुळे आम्ही गावातून आई गड वगैरे किंवा आम्ही पायदळवारी गजानन महाराजची लहान असतानाही तिथं नाही शेगावला जाणं होतं, आपण तिथंच एक पादुकाशी आपल्या गजानन महाराजचे दर्शन म्हणून हर गुरुवार वगैरे अशी आमची वारी व्हायची.
हो हो. हम्म.
जेणेकरून मग नोकरीवर लागल्यामुळे अकोल्यात संपर्क आल्यामुळे तिथं दर्शनाचा कमी होतो. पण ते म्हणतात ना की बुवा जर तुमचं दर्शन घडून यायची, सेवा घडून यायची असलं तर परमात्मा तिथं कुठंच कमी करत नाही.
हम्म. हम्म.
त्यामुळे आपल्याला हे एका ना एका मार्गे माझी नोकरी तिथं लागली, तिथून हा संपर्क आला आणि त्याच्यातून हा दृष्टांत साधत गेला.
हा हा.
त्याच्यामुळे गजानन महाराजचा आशीर्वाद म्हणून आपण हे एक काम करतो आपल्या ज्यानं जसं भेटील तसं वेळ भेटील तसं, कारण की आमच्या ड्युटीमुळे थोडंसं कमी जास्त मागं पुढे होते.
हम्म. हम्म.
आता हे सर्व झालं, पण तुम्ही तुमचा परिचय नाही सांगितला.
माझं नाव मनोज नाग मनोज हरिभाऊ नागमते, मुक्काम पोस्ट शिरसोली. सध्या मी खदान पोलीस स्टेशनला कार्यरत आहे. जय गजानन.
जय गजानन.